देव म्हणतो, तुमच्या वेदना त्यांना सांगा ज्यांना तुमच्या वेदना समजू शकतात. स्वतःला जास्त सांत्वन देत बसू नका, कारण कोणीही इतकं व्यस्त नसतं जितकं ते तुम्हाला दाखवत असतात. ती किती व्यस्त असतात तुम्हाला हे देखील माहिती असतं की आपल्यासाठी ही समस्या बनू शकते. इतरांच्या आयुष्यात आपली जागा शोधणे थांबवा. विश्वास ठेवा, तुम्ही खूप आनंदी राहाल. प्रत्येक नातं सुंदर असल्याचा आव आणू नका. इथे प्रत्येकाचे खायचे आणि दाखवायचे दात वेगवेगळे आहे. जो चांगला दिसतो आयुष्यात अशी वृत्ती निर्माण करा की तो तसा आहे, त्याला त्याच भाषेत उत्तर द्या. वाईट काळात जी माणसं तुम्हाला सोडून गेली तर आजच समजून घ्या की ते कधीच तुमच्या सोबत नव्हती. जेव्हा जेव्हा मी काही लोकांना संधी दिली तेव्हा तेव्हा त्यांनी मला फसवले आहे. आता मी ते जखमांची नाही तर लोकांच्या खोट्या प्रेमाची वाटते. खूप जवळून मी जग पाहिला आहे, म्हणूनच आता सर्वांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत आहे. देव म्हणतो, दुसऱ्यांनी आपल्याबद्दल केलेल्या विचारांपेक्षा जास्त काहीतरी करून दाखवणे हीच आपली सफलता आहे. आयुष्यात काही वेगळे करायचे असेल तर गर्दीला हटवून उभे राहावेच लागते. गर्दी तुम्हाला हिंमत देते पण तुमची ओळख काढून घेते. एखाद्याला गमावणे ही जगातील सर्वात मोठी भीती आहे. ज्यांनी कुणाला गमावले आहे तेच हे समजू शकतात. असे म्हणतात की कोणताही स्टेज असो, सोडणारा सोडून जातोस आणि परफॉर्मन्स करणारा परिस्थिती कोणतीही असो परफॉर्मन्स करतो. मी पाहिलं आहे, जर आपलं मन दुखलं तर आपल्या चेहऱ्यावरचा रंग देखील उडून जातो. प्रेम खरे असेल तर आठवणी खूप जास्त त्रास देतात. कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण लोक तुम्हाला तितके हे महत्त्व देत नाही जितके तुम्हाला वाटत असते. ज्याला तुमची पर्वा नाही किंवा तुमच्या असण्याचा किंवा नसण्याचा त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही. मग त्यांच्यासाठी तुम्ही का रडता? आपला आयुष्य आनंदाने घालवा. काही लोक त्यांच्या गर्विष्ठपणामुळे आणि त्यांच्या कृत्यामुळे माझ्या नजरेतून पडले आहे. काही स्वस्त लोकांवर विश्वास ठेवून आम्हाला खूप जास्त महागात पडलं. डोळ्यात लपलेली वेदना सांगते. हृदय नाही तर विश्वास तुटला आहे. लोक इतकी समजदार असतात की समोरच्या सखोट लगेचच पकडू शकता, पण प्रेमात इतक्या दिवाने होतात की त्यांना खोटं देखील सत्य वाटू लागतं. वेळेला खरंच कुणीतरी विचारेल का आपल्याला झालेल्या जखमा खरंच भरून निघतात का? आम्हाला सोडणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आमच्यासाठी एकटेच खूप जास्त पुरेसे आहोत. शरीराच्या दुखण्यापेक्षा मनाचे दुखणे कितीतरी पटीने जास्त दुखावते. म्हणूनच तुमचे हृदय नेहमी आनंदी ठेवा.
हे प्रेम विषयापेक्षा देखील भयंकर आहे. जर कोणी थोडेसे जरी टाकले तरी पूर्ण आयुष्य मरणासारखे जगावे लागते. जर तुम्हाला या जगात जगायचे असेल तर तुम्ही सुद्धा थोडा शुद्ध व्हायला शिका, कारण इथे फसवणूक व्हायला वेळ लागत नाही. हे लोक जे आहे जे आपल्याला खाली आणू पाहत आहे, खरं पाहिलं तर त्यातील काही लोक आपलेच नातेवाईक आहेत. आपल्यामध्ये फरक एकच आहे, तुम्ही खूप जास्त महाग आहात असं तुम्हाला वाटतं आणि आम्ही खूप जास्त मौल्यवान आहोत असं आम्हाला वाटतं. कायमस्वरूपी तेच नातं टिकतं ज्या नात्यात एकमेकांना गमावण्याची भीती दोघांनाही असते. उगाचच आपली कोणाशी ओळख होत नसते. कोणाकडून धडा मिळतो तर कोणाकडून चांगले ज्ञान मिळते. अंधारलेलं आयुष्य. पुणे जिल्ह्यातील एक छोटंसं शांत गाव आनंदपूर. हे गाव फार प्रसिद्ध नव्हतं, पण त्याच्या नितळ स्वभावात, हिरव्यागार शिवारात आणि गावकऱ्यांच्या साधेपणात एक दिव्यता होती. गावात वसलेलं एक साधं पण सुसंस्कृत कुटुंब, शरद आणि संध्या देशमुख. त्यांचा संसार होता अगदी सुगंधासारखा, प्रेम, विश्वास आणि एकमेकांची साथ. शरद गावातल्या शाळेत शिक्षक, संस्कृत भाषेत पारंगत. संध्या घरकामात कुशल, देवभक्त. दोघांचं जीवन भक्ती आणि कर्तव्यात सारखं गुंतलेलं. त्यांना एकच मुलगी होती, 8 वर्षांची काव्या. काव्या म्हणजे त्यांच्या संसाराचं उजळतं चांदणं. ती शाळेत हुशार, गाणं गाण्यात निपुण आणि मनाने खूपच निर्मळ होती. गावात सगळे तिला शरद गुरुजींची काव्या म्हणून ओळखायचे. पण एक दिवस सगळं बदलून गेलं. काव्याला अचानक ताप आला. सुरुवातीला तो सामान्य वाटला. घरगुती औषधं सुरू होती. 2 दिवस झाले, ताप कमी होण्याऐवजी वाढू लागला. ती थकली, बोलणं कमी झालं आणि अंगाला हात लावल्यावर तिला वेदना व्हायला लागल्या. संध्याचं मन चंचल झालं. एक दिवस ती म्हणाली, शरद, मला काहीतरी अनिष्ट वाटतंय. ताप एवढा का वाढतोय? शरदने तिला धीर दिला, घाबरू नकोस, डॉक्टर दाखवू. पुण्यातल्या प्रसिद्ध रुग्णालयात तपासणी केली. परिणाम भयावह होता. तुमच्या मुलीला ल्युकेमिया आहे, तीव्र रक्तकर्करोग. उपचार शक्य आहेत, पण संधी फार कमी आणि खर्च लाखोंमध्ये. त्या क्षणी शरद आणि संध्या स्तब्ध झाले. डोळ्यांसमोर अंधार. एकच मुलगी, तिच्या जगण्याच्या आशा आता फक्त एका धूसर रेषेसारख्या शिल्लक होत्या. रात्रीचं ते भयान रूप. त्या रात्री संध्या गप्प होती. तिनं देवाजवळ एक शब्दही नाही मागितला. ती फक्त एकटक श्रीरामाच्या फोटोसमोर बघत होती. शरद शांतपणे तोंडावर हात ठेवून बसला होता. डॉक्टरांनी सांगितलेला प्रत्येक शब्द त्याच्या कानात घुमत होता. कधी कधी वाटतं, देव आहे तरी का? एवढी निष्पाप मुलगी, तिच्यावर असं संकट का? त्याच्या मनात प्रश्नांची गर्दी. पण संध्यानं हळू आवाजात विचारलं, शरद, अक्कलकोटचं नाव ऐकलं आहेस? स्वामी समर्थ महाराजांचं स्थान. तिथे चमत्कार घडतात असं म्हणतात.
मी तिथे जायचं ठरवलं आहे. तुझ्याशिवाय नाही जाणार, पण मला जावं लागेल. शरदने तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यांमध्ये भीती नव्हती, फक्त आग्रह आणि विश्वास होता. दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांनी ठरवलं, आता औषध आणि डॉक्टर आहेतच, पण श्रद्धा हेही एक औषध आहे. ते तिघं गाडीने अक्कलकोटकडे निघाले. गाडी चालू होती, पण संध्याचा जप अखंड चालू होता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काव्या आईच्या कुशीत होऊन होती, निस्तेज, डोळे अर्धवट बंद, पण त्या चिमुकल्या छायेतही एक आशा होती. आईबापाच्या विश्वासात तिचं जीवन लपलेलं होतं. अक्कलकोट गाठलं. संध्याकाळ झाली होती. समाधी स्थान शुद्ध, पवित्र आणि समाधानी वाटत होतं. वटवृक्षाखाली शरद आणि संध्यानं काव्याला उचलून समाधीसमोर नेलं. शरद डोळे मिटून बसला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. संध्यानं गळ्यातला मंगळसूत्र काढून समाधीवर ठेवला. ती म्हणाली, स्वामी, ही माझी मुलगी नाही, ही तुमची कन्या आहे. तुम्ही ठरवा, पण कृपा करा. त्या समाधीवर एक शांत झुळूक आली. वटवृक्षाच्या पानांतून हळूवार आवाज झाला, जणू एखाद्याने उत्तर दिलं. श्रद्धा ठेव, जो विश्वास ठेवतो त्याचा मी होतोच. देव म्हणतो, आम्हाला तुमच्या आठवण तर खूप येते, पण आता तुम्हाला भेटण्यास जरा देखील आमचं मन नाहीये. चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा चांगलं हे आहे की बरोबर दिशेने हळूहळू चाला, नक्कीच जिंकाल. आता कोणी फुकट तरी दिलं तरी एखाद्या समान घेऊ नका, कारण आता आपले मन खूप स्वस्थ होणार आहे. जीभ कडू आहे, मनात घाण आहे, फोन कधी बदलला आहे, या सर्वांचाही शॉप माझ्यापाशी आहे. बदलणारी वेळ आणि बदलणारी लोक कधीच कुणाचे होऊ शकत नाही. मित्रपरिवार आपली परिस्थिती बदलणारे ठेवा, आपली परिस्थिती पाहून कामाचे नसतात. समस्यांचे गुलाब होणारी लोक स्वतःचे भाग्य कधीच बदलू शकत नाही. 71% पाणी या दुनियेत आहे, तरीही लोक प्रेमामध्येच बुडत आहे. एखाद्याबद्दल सर्व काही जाणून घेणे म्हणजे त्याला पुन्हा अनोळखी बनवणे. जेव्हा नशिबाने परिस्थिती दोन्ही वाईट असतात, तेव्हा खूप सारा ऐकून घेऊन खूप त्रास सहन करावा लागतो. कधी कधी थोडा धीर देखील धरा. तुमच्याकडून एखादी सर्वोत्तम गोष्ट होण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीमधून जावेच लागते. पैसा आला की आदर देखील नक्की येतो, पण लक्षात ठेवा, तो आदर पैशांचा असतो, तुमचा नाही. तमाशा करणं माझ्या स्वभावात नव्हतं. मला सर्व काही माहिती होतं, तरीही आम्ही गप्प बसलो. आयुष्यभर इतरांना आनंदी ठेवता ठेवता माझ्या आनंदाने स्वतःचा जीव घेतला. मजबूत मनाची लोक अनेकदा रात्री रडतात. आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगले पाहिजे. लोकांना खुश करण्यासाठी सिंहाला देखील सर्कशीत नासावे लागते.
देव म्हणतात, जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना पृष्ठभागावर आल्याचे जाणवते, तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. प्रथम, काळजी करणे. दुसरं, तुम्हाला काय हवे आहे हे देवाला सांगा आणि त्यांनी तुमच्या कुटुंबासाठी जे काही केले त्याबद्दल त्याचे आभार माना. पुढील आठवडा देवी हस्तक्षेप, आश्चर्यकारक बातम्या आणि क्रांतिकारी यशांनी परिपूर्ण असेल. बलवान आणि शूर व्हा, कारण देव ज्याने 6 दिवसात जग निर्माण केले आहे आणि 7व्या दिवशी विश्रांती घेतली, तो तुम्हाला सामर्थ्य देण्यास आणि कोणत्याही अडथळ्यावर विजय मिळवण्यास मदत करण्यास सक्षम आहे. स्वामींची जोडणे महत्त्वाचे आहे, जो कोणत्याही जखमी आत्म्याला सुधारू शकतात आणि कोणत्याही हृदयाला चिरडून टाकू शकतात. जर तुम्ही त्यांच्या दयेवर आणि प्रेमावर तुमचा विश्वास ठेवला, तर तुम्हाला आनंद आणि शांतता मिळेल जी तुलनेने पलीकडे असेल. देव म्हणतात, नेहमी खऱ्या कृतज्ञतेची वृत्ती ठेवा. तुमचे आशीर्वाद, मजा आणि देवाने तुमच्यासाठी ठेवलेल्या अनेक गोष्टींचा स्वीकार करा. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद द्यायचे निवडतो, तेव्हा काही असो, सर्व काही उत्तम प्रकारे कार्य करेल. तुझ्यावरचा माझ्या प्रेमाला सीमा नाही. तू माझा प्रिय मुलगा आहेस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतात की तो कोणाचाही भाग्य घडवत नाही, प्रत्येक जण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आणि आज तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही आधी केलेल्या कर्माचे फळ आहे. माणूस नाही तर त्याच्या घरात चांगल्या वाईट गोष्टी असतात. जर त्यांचा फळ त्याला मिळालं तर मला फक्त माझी कर्म करण्याचा अधिकार आहे. किमान आजपर्यंत नकार देताना तुमच्या कृतीच्या फळाचे कारण स्वतःला कधीच कळू देऊ नका. योग्य कृती म्हणजे ज्याचा परिणाम नेहमीच योग्य असतो असे नाही. आत्ताच समजले, ज्याचा उद्देश कधीच चुकीचा नसतो. जगातील कोणताही मनुष्य सर्व गुणांनी परिपूर्ण नाही, म्हणूनच काही कमतरतेकडे दुर्लक्ष करून नातं टिकवा. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा स्वतःला ओळखून पूर्ण जगणे चांगले. जेव्हा भविष्य अंधुक वाटायला लागते, तेव्हा तुम्हाला तुमच्यावर तर मनावर लक्ष केंद्रित करावे लागेल. प्रयत्न करून तोडगा काढून आज नाही तर उद्या बाहेर पडता येईल.